गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
छत्रपती शाहू महाराजांचा.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोल्हापूर मतदारसंघातून इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहूमहाराज यांचा तब्बल एक लाख त्रेपन्न हजार मतांनी निर्विवाद विजय झाला. ज्या मतदारांनी आपलं बहुमूल्य मतदान करून महाराजांना विजयी केले त्या मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या आभार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मतदार, कार्यकर्ते, राजकीय मंडळी, विविध संस्था, संघटना यांनी महाराजांचे या विजयासाठी अभिनंदन केले. महाराजांनी या मतदारांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मत मतदानाने निवडून दिले आणि लोकसभेमध्ये जायची जी संधी दिली त्याबद्दल प्रथम आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
छत्रपती शाहू महाराजांना प्रचंड मतानं गडहिंग्लजकरांनी साथ दिली, त्याबद्दल गडहिंग्लजचे मनापासून धन्यवाद आहे. आम्ही जो शब्द दिला होता खासदारांचं ऑफिस गडहिंग्लजमध्ये असेल ते लवकरात लवकर आम्ही चालू करतोय आणि पंधरा ऑगस्ट पूर्वी या चंदगड असेल, गडहिंग्लज असेल, आजरा असेल, राधानगरी असेल, भुदरगड असेल, या पाच तालुक्यामध्ये किमान हे ऑफिसेस सुरू होतील हा आमचा प्रयत्न असणार आहे. उद्देश एवढाच आहे की सामान्य माणसाला खासदारांचं पत्र लागलं तर कोल्हापूरला याची गरज लागणार नाही, त्यांना त्या अडचणी इथंच सोडवता येतील आणि म्हणून जनतेचे खासदार या नात्यानं शाहूमहाराज उपलब्ध असतील या पद्धतीचं आमचं नियोजन असेल. पुन्हा गडहिंग्लजकरांचं मनापासून धन्यवाद आहे की आपण प्रचंड सहकार्य केलं, वातावरण वेगळ्या पद्धतीचं करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, परंतु जनता ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शाहू महाराजांच्यावर राहिली आणि जनतेचे प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे चांगलं काम आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होईल हा विश्वास आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.